देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण प्रचलित आहे. मात्र नारळात पाणी भरण्याचा हा चमत्कार निसर्ग करत असतो आणि निसर्ग बऱ्याचदा आपल्याला असे वेगवेगळे चमत्कार दाखवत असतो. सोलापुरातील भाजी मंडईत एका व्यापाऱ्याकडे विक्रीला आलेले वांगे दिवसभर मंडईमध्ये चर्चेचा विषय ठरले. सर्वसाधारणपणे वांग्याला एक देठ असतो, परंतु या निसर्गाच्या दुर्मिळ आणि अपवादात्मक चमत्कारात एका देठाला तीन वांगे आलं आहेत. हा प्रकार पाहून भाजी विक्रेत्यांपासून ग्राहकांपर्यंत सर्वजण आश्चर्यचकित झाले असून उत्सुकतेनं हे वांग पाहण्यासाठी लोक येत होते. कुणी याला त्रिशूळाची उपमा देत होते तर कुणी गुरुदेव दत्त म्हणत होते. मात्र हा निसर्गाचा चमत्कार सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा आणि उत्सुकता वाढवणारा होता. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.